मित्रांनो, आज आपण इयत्ता दुसरीची मोर पिसारा ही गोष्ट पाहणार आहोत. चिचू उंदीर नेहमी आईच्या मागे भुणभुण करत फिरायचा. कधी कधी त्याला पक्षासारखं उडावंसं वाटायचं, तर कधी त्याला सशासारख्या उड्या माराव्याशा वाटायच्या.
आई, काय हा माझा काळा रंग? मी बदकासारखा गोरा गोरा हवा होतो. आपल्या जंगलात रामू हत्ती सगळ्यात बुद्धिमान समजला जातो. त्यालाच जाऊन विचार. मला फक्त मोरासारखा पिसारा हवा आहे.
परीनं जादूची कांडी फिरवली आणि चिचूच्या शेपटीच्या वर अगदी मोरासारखा रंगीबेरंगी पिसांचा पिसारा आला.
आई, भूक लागली. चला. कसा येऊ? पिसारा अडकतोय, मिटता येत नाही. पिसारा कसला, पसाराच हा. आता झोप आली. आत कसा येणार? आता बाहेरच झोप बाळा. आई, मला हा पिसारा नको.
असं होणार हे परीला माहितीच होतं. ती आधीच येऊन एका झाडामागे लपली होती. चिचू उदास झाला. परीनं पुन्हा एकदा जादूची कांडी फिरवली आणि चिचू पुन्हा पहिल्यासारखा झाला. आईने त्याला जवळ घेतलं. त्याला खूप बरं वाटलं.